छत्रपती संभाजीनगर शहरातील आझाद चौकामध्ये सकाळी 5 वाजेच्या सुमारास दुकानांना आग लागली होती. या आगीमध्ये जवळपास 25 दुकाने जळून खाक झाली आहे. ही सर्व दुकाने फर्निचर आणि इतर साहित्याची होती. ही आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या 5 गाड्या शर्थीचे प्रयत्न करत होत्या.
छत्रपती संभाजीनगर शहरातील आपण सध्या आझाद चौकामध्ये उभो आहोत. या ठिकाणी सकाळी 5:30 वाजेच्या नंतर या ठिकाणी भीषण अशी आग लागलेली आहे. आपण पाहतात माझ्या पाठीमागे या ठिकाणी कशा पद्धतीने आग लागलेली आहे. या ठिकाणी जे फर्निचरची दुकानं होते ती पूर्णतः जळून खाक झालेली आहे आणि अजूनही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झाल्या असून या ठिकाणी सर्व नागरिकही आग विझवण्यासाठी सहकार्य या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आणि या ठिकाणी जे आहे तर सकाळी 5:30 नंतर जी आग लागली ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सगळी यंत्रणा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आपल्या सोबत या ठिकाणी जे अग्निशामक दलाचे अधिकारी आपण त्यांच्याशी चर्चा करणार. काय सांगाल सर, आपण ही आग कशी लागली आणि नेमकं कारण काय आणि या ठिकाणी किती गाड्या आपल्या सध्या आलेल्या आहेत?
आपल्याला सकाळी 7 7:30 5:30 वाजता कॉल आलेला आहे, 5 वाजून 37 मिनिटांनी. त्यानंतर 6-7 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि तात्काळ आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आग आटोक्यामध्ये आहे आणि 6-7 गाड्या आधी अजून पण आग विझवण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत.
नेमकं किती उशीर लागेल किंवा किती गाड्या या ठिकाणी लागलेल्या, आतापर्यंत किती गाड्यांचं पाण्याचा वापर केलेला आहे, गाड्यांचा वापर केलेला आहे?
नाही सांगता येणार नाही. लगेच सांगतो नाही.
बरं, या ठिकाणी किती समजा कशामुळे आग लागलेली आहे किंवा कसं नुकसान झालेलं आहे?
त्याच्या आजपर्यंत अजून माहिती नाही, आम्ही सांगू थोडंसं काय झालं काय नाही.
बरं, या ठिकाणी आग विझवण्यासाठी किती कर्मचारी आपण या ठिकाणी आणलेले आहे?
जवळजवळ 20 कर्मचारी आहेत सर.
तर आपण बघितलं या ठिकाणी अग्निशामक दलाची 20 कर्मचारी या ठिकाणी हजर असून अग्निशामक दलाच्या गाड्या आहेत त्यांना या ठिकाणी आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. मी रवींद्र सुरकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.
लागल्यानंतर मला मेसेज मिळाला मी माझ्या दोन्ही पेशंटच्या पदमपुरा येथील गाड्या पाठवल्या. त्याच्यानंतर श्री कोले यांनी सांगितल्यावर मी सिडको अग्निशामक दल आणि चिकलठाणा यांच्या गाडी पाठवल्या. नंतर तिसरी गाडी एनआयची सुद्धा पाठवली, परंतु पाण्याचा अभाव असल्यामुळे त्यामुळे इथं आग वाढली, पाण्याच्या टँकरची व्यवस्था झाली नाही. मी त्यांना भुमरे यांना बोललो, श्री अमोल कुलकर्णी यांना सुद्धा सांगितले, त्यांनी बोल लगेच टँकर 2 आणि 3 टँकर काय होणार नाही. लगेच मी पदमपुरातून इकडे बघितलं नाही, पाण्या टँकरच्या ठिकाणी गेलो, तिथे सुद्धा एकही ड्रायव्हर आले नाही, फक्त 2 ड्रायव्हर होते. त्यांना मी विनवणी करून इकडे पाठवले. त्याच्या माझ्या 2-4 गाड्या तिथे पाठवल्या. आता परत MIDCची ती गाडी भरण्यासाठी पाठवलेली आहे. आता थोडी आग कव्हरमध्ये आहे. ओके, नाही दुकान आता पंचनामा केल्यावर सांगू सर तुम्हाला आम्ही.
अभी आप ये आग
ये आजाद चौक के पास में आग लगी है. ये शॉर्ट सर्किट से लगी. 5:15 बजे का टाइम था, 5:15 5:30 बजे. ये बहुत भयानक आग लगी है. कुछ शॉर्ट सर्किट हो गया, उसकी वजह से ये आग लगता है. इतना बड़ा हादसा हो गया है यहाँ पे आजाद चौक पे. ये कम से कम 15 से 20 दुकान और पूरे गरीब लोगों की दुकान थी और ये बहुत बड़ा नुकसान हो गया, लाखों रुपए का नुकसान हुआ गरीब.